बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या एका बादलीचं वजन सतरा किलो आहे, तर पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन दहा किलो आहे, तर पूर्ण भरलेल्या बादलीतील पाण्याचे वजन. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, काही सूत्र वहीमध्ये लिहून ठेवा एखाद्या कान्या कोपऱ्यामध्ये आणि काळजाच्या एखाद्या कपारीत नेहमी स्मरणात ठेवा. लक्ष द्या. प्रथमतः रिकाम्या बादलीचं वजन किती हा प्रश्न. रिकाम्या बादलीचं वजन, आणि हे रिकाम्या बादलीचं वजन काढण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो, दोन गुणिला अर्ध्या बादलीचं वजन याच्यामधून वजा पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन. हे काही सूत्र पाठ करा, लक्ष द्या. मग आता रिकाम्या बादलीचं वजन प्रथमतः या गोष्टीचा शोध घ्या. दोन गुणिल्या अर्ध्या बादलीचं वजन किती आहे? पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन आहे सर दहा किलो. इथं वजा चिन्ह, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन किती सर? सतरा किलो. मग आता दहा दोन्ही वीस वजा सतरा याचा अर्थ ही वजा बाकी म्हणजे रिकाम्या बादलीचं वजन. आता रिकाम्या बादलीचं वजन कळालं सर. हे करता करता सगळं पाठ होत असते लेकरांनो. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त किंमत द्या. सरावानं तुमची बुद्धी शीघ्र झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला प्रश्न विचारला, पूर्ण भरलेल्या पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीतील पाण्याचे वजन. आता इथं पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन आहे सतरा किलो.
पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन आहे सतरा किलो. याच्यामधून तीन किलो वजा का करायचे, तर हे तीन किलो आहे रिकाम्या बादलीचं वजन. रिकाम्या बादलीचं हे लेकरांनो आहे रिकाम्या बादलीचं वजन. ही वजाबाकी जेव्हा तुम्ही कराल तेव्हा चौदा किलो हे पूर्ण भरलेल्या बादलीतील पाण्याचे पाण्याचे निव्वळ वजन. आपल्याला पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीतील पाण्याचे वजन किती असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर चौदा किलो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. रिकाम्या बादलीचे वजन, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.